नमस्कार सर नमस्कार हा तुमचा घेवड्याचा प्लॉट आहे किती दिवस झाले याला दोन महिने दोन महिने झाले दरवर्षी तुम्ही घेवडा लावता काय काय बदल वाटत तुम्हाला पत्ती किल्ले राहील घेवड्यामध्ये सगळ्यात जास्त कशाचा प्रॉब्लेम येतो येरवा टेक होत दोन तीन पुढे झाले का संपून जातो पण एवढी काय असं वाटत नाही काय वाटतं एकंदरीत ते शेंगांची क्वालिटी वगैरे काय वाटत दरवर्षीच्या तुलनेत चांगली मार्केट मध्ये एक नंबर विकत मार्केट मध्ये एक नंबर विकत थोडा जर लेट झाला पण ते लवचिकपणा असल्यामुळे असं क्वालिटी चांगली थोडा जर लेट झाला ना असं वाटत नाही का माल म्हणजे दोन नंबर झाला तुमचा हा जो काही प्लॉट आहे खूप चांगला सेट झालेला आहे आणि तुमचे जे काही मित्र आहे त्यांचा काय अनुभव आहे त्यांनी पण तुमच्या सोबत प्लॉट लागवड केली होती सोबत होती पण मग त्यांचा आता किसा तर संपला म्हणजे दीड महिन्यातच प्लॉट संपलं आणि आपले किती तोडे झाले आतापर्यंत चालू होईल चौथा चालू होईल क्वालिटी वाढली उत्पन्न वाढलं आणि पत्ती वगैरे चांगली पत्ती आतापर्यंत क्लिअर आहे आतापर्यंत जर नसतं वापरलं तर संपून गेला असतं संपून गेला असतं चालेल धन्यवाद